दावतपूर येथे जे एस डब्ल्यू यांच्याकडून मोफत ग्राम आरोग्य शिबिराचे आयोजन, संजीवनी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय, दावतपूर, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे जे एस डब्ल्यू एनर्जी आणि जे एस डब्ल्यू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत ग्राम आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिरामध्ये जे एस डब्ल्यू संजीवनी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकाने दोनशे बत्तीस ग्रामस्थ, तीस किशोरवयीन मुली अशा एकूण दोनशे बासष्ट ग्रामस्थांना विविध आरोग्य सेवा दिल्या. यामध्ये ग्रामस्थांनी मोफत बीपी, शुगर, वजन तपासणी, सामान्य शारीरिक तपासणी, नेत्र तपासणीद्वारे गरजू ग्रामस्थांना मोफत चष्मे नोंदणी, तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, औषधोपचार, गरजेनुसार रुग्णांनी संदर्भ सेवा इत्यादी सेवांचा लाभ घेतला. यामध्ये सर्व वयोगटातील ग्रा गावातील ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवला. महिला डॉक्टर अपर्णा माळगे यांनी गावातील तीस किशोरवयीन मुलींशी त्यांच्या आरोग्याबाबत संवाद साधून मासिक पाळी, स्वच्छता, संतुलित आहार इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले आणि सॅनिटरी पॅडचे वाटप करून त्याचा वापर याबाबत मार्गदर्शन केले. याबाबत मुलींनी सक्रिय सहभाग घेत मॅडम डॉक्टर मॅडम यांचे आभार मानले. ग्रामस्थांनी सदर शिबिराबाबत आणि मिळालेल्या सेवा आणि उपचाराबाबत समाधान व्यक्त केले. सरपंच शिवदास कांबळे, उपसरपंच विठ्ठल बेडजवळगे, ग्रामविकास अधिकारी रेखा मधुकर चलमले, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी विशेष लक्ष घालून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले आणि आयोजकांचे आभार व्यक्त केले.